AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
नवी मुंबई पोलीस दलात कार्यरत असलेले पोलीस हवालदार सोमनाथ काशीनाथ फापाळे गेल्या 4 दिवसांपासून बेपत्ता आहेत. अकोले तालुक्यातील लिंगदेव येथील मूळ रहिवासी असलेले फापाळे हे रबाळे पोलीस ठाण्यात कार्यरत होते. गणेश विसर्जनाच्या वेळी त्यांची ड्युटी वाशी येथे लावण्यात आली होती. ड्युटीवर असतानाच ते अचानक गायब झाले. त्यांचा मोबाईल फोनही बंद लागत आहे. पोलिसांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी त्यांचा शोध सुरू केला असून त्यांची दुचाकी आणि काही सामान सापडले असले तरी त्यांचा ठावठिकाणा अद्याप लागलेला नाही. नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यासह अनेक ठिकाणी त्यांचा शोध घेतला जात आहे. या प्रकरणी रबाळे पोलीस ठाण्यात FIR दाखल करण्यात आला आहे. फाफाळे यांच्या कुटुंबियांनी नागरिकांना मदतीचे आवाहन केले आहे. जर कोणाला त्यांच्याबद्दल काही माहिती असल्यास त्यांनी तातडीने जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. माहिती देणाऱ्या व्यक्तीला योग्य बक्षीस दिले जाईल असे त्यांच्या कुटुंबियांनी सांगितले आहे. या घटनेमुळे नवी मुंबई पोलीस दलात आणि त्यांच्या मूळ गावी चिंतेचे वातावरण आहे. अधिक माहितीसाठी संपर्क दीपक गावित 8928038494, अमोल फापाळे 8424044434, जीवन पाडेकर 9373880001, रामनाथ दवांगे 9049448850. AVP news प्रतिनिधी विष्णू पुरे.
नमस्कार, मी विष्णू बोरे, दैनिक समर्थ गावकरीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता कोपरखैरणे व्हाईट ऑफिस ठाणे बेलापूर रोडवरती. तर हे आता गणपती विसर्जनामुळं पोलीस बांधव वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला कार्यरत होते. तर आपले सोमनाथ फापाळे हे पोलीस हवालदार होते, त्यांची ड्युटी वाशी पोलीस स्टेशनला होती. त्याच्यानंतर त्यांना रबाले इथं ड्युटीसाठी रवाना करण्यात आलं होतं. तर ते ड्युटी संपल्यानंतर ते घरी पोहोचलेच नाही. तर त्यांचा पूर्ण परिवार आहे इथं पोलीस स्टेशनमध्ये. काय आहे त्यांना उत्तर मिळालं किंवा त्यांनी NC केली, काय केलं, आपण त्यांच्या परिवाराकडून जाणून घेऊया. त्यांच्या मिसेस आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय सांगाल, आपले जे मिस्टर होते ते कधी ड्युटीवर गेले आणि कधीपासून त्यांचा संपर्क तुटला तुमच्यासोबत?
ते 4 तारखेला त्यांना झोन 1 स्ट्रायकिंग होती. ते संध्याकाळी 4 तारखेला संध्याकाळी 4 तारखेला ते 10:30 11च्या दरम्यान ड्युटीला गेले. त्यानंतर माझा 12 वाजता त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट झाला की तुम्ही पोहोचले की नाही, तर ते पोहोचले होते. नंतर सकाळी 6ला एक कॉन्टॅक्ट झाला की ते ड्युटीवर होते. त्याच्यानंतर ते बोलले की मी तुला कॉल करतो नंतर. त्याच्यानंतर त्यांनी मला 7:45ला कॉल केला की मी आता घरी येणार आहे, पण थोडासा अजून वेळ आहे 1 तास, मग त्याच्यानंतर मी घरी येतो. मोबाईल चार्जिंग नाही असं बोलले होते. मोबाईल चार्जिंग करून मी तुला कॉल करतो. तो माझा शेवटचा कॉल होता. त्याच्यानंतर जो मोबाईल स्विच ऑफ झाला आहे, त्यानंतर मोबाईल पण ऑन झालेला नाही आणि ते पण अजून घरी आलेले नाही. आणि आम्ही ही कंप्लेंट दिली तशी पोलिसांना, पण अजून आम्हाला काही अजून समजलेलं नाही तसं.
आता पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही NC केली किंवा हरवल्याची तुम्ही तक्रार नोंदवली, तर पोलिसांचं काय उत्तर मिळालं, काय पोलिसाकडून वाशी पोलीस स्टेशनकडून काय सहकार्य मिळालं तुम्हाला?
आम्ही जेव्हा मिसिंग करून आमची कंप्लेंट आज 5 दिवस झाले ते 5 दिवसापासून आम्ही जातोय, पोलीस स्टेशनला येतोय, ते बोलताय आमचे लोक बघताय बघताय, पण अजून आम्हाला अजून पण ते सापडले नाही. मग बघताय तसं करताय काय की अजून 4 दिवस तुम्हाला जर एक माणूस सापडला नाही, ऑन ड्युटी गेलेले ते, म्हणजे तुमचाच पोलीस माणूस तुम्हाला सापडत नाही तर बाकीचे लोक काय सापडणार? आम्ही घरच्यांनी काय करणार आहे ना, एक विचार करायला पाहिजे ना त्यांनी.
नाही, ते आता ड्युटीवर होते, आता ते पोलिसांशी पण बोलणं झालं, ते बोलले 4 लोक आम्ही शोधकार्यास पाठवले. ते नक्की 4 लोक कुठल्या पदावर कार्यरत ते तुम्हाला काही माहिती आहे का त्यांचं?
नाही, ते काही माहीत नाही, पण आमचे त्यांच्यापेक्षा आमचेच लोक जास्त आहे की जे शोध घेत आहे. पण तेवढे लोक जर त्यांनी पाठवले तर लवकर शोध होऊ शकतो ना. जर त्यांनी तेवढी मदत करायला पाहिजे ना, ते जे करतच नाही.
पण आता पोलिसांना काय लोकेशन वगैरे काही दिलं का तुम्हाला की मोबाईल ट्रॅक केला काय, पोलिसाकडून काय झालं?
हा, त्यांनी जे सांगितले ते तुर्भे लास्ट स्टेशन लोकेशन होतं MIDCचं, ते अजूनही तिथंच फुटेज चेक करताय, जे 5 तारखेचे 2 पर्यंतचे ते, त्याच्यानंतर 4 दिवस एक्स्ट्रा झाले ते, तरी पण अजून ते 5 तारखेपर्यंतच त्यांना समजलं नाही 2 वाजेपर्यंत, तर पुढचं किती दिवसात समजणार आहे? अजून किती दिवस आम्ही वाट बघायची त्यांची?
नाही, आता हे पोलीस ऑफिसर होते, पोलीस क्षेत्रात कार्यरत होते, तर सामान्य नागरिकांची काय हालत असेल? आता तुम्ही जे पोलिसांचाच पोलीस शोध करत नाही तर सामान्य नागरिकांचे काय हाल होत असेल?
हो तेच ना. हा, मग ते त्यांचाच जर का कर्मचारी जर ते शोधू शकत नसेल तर ते बाकीच्या लोकांना कसं काय मदत करणार आहे?
आता इथे मोठ्या संख्येने लोक आहेत, तुमचा परिवाराचं हे तुम्ही सर्व शोधकार्य सुरू, कुठं कुठं तुम्ही त्यांचा शोध घेतला आणि घेणार आहात आता?
पूर्ण MIDC आमच्या म्हणजे आमच्या गावचे लोकांना, आमचे नातेवाईक जे सगळे आले त्यांनी पूर्ण MIDC जिथं म्हणेल तिथं त्यांना, म्हणजे ज्यांना वाटतंय कुठं कुठं शोधावं, सगळं फिरून झालेलं आहे. आणि CCTV वगैरे चेक करायला काही लोक दाखवत नाही की पोलीस जास्त लोक नाही त्यांच्यासोबत, त्याच्यामुळे.
बरं, आता ते कोणाला जर निदर्शन झाले आणि तुमचा एक मोबाईल नंबर सांगा आमच्या चॅनलच्या माध्यमातून, जर कोणाला आढळल्यास तर या नंबर संपर्क करा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9923410976.
तर अजून काही आपल्यासोबत त्यांचे नातेवाईक आहेत, तर सर कुठं कुठं शोधकार्य केलं आणि पोलीस स्टेशनमध्ये काय सहकार्य मिळालं तुम्हाला?
तसं म्हणलं तर पोलीस स्टेशनमधून काहीच सहकार्य नाही झालं. तर जिथं आम्हाला लोकेशन भेटलं होतं बा, आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. तर तिथं त्याची बाईक वगैरे बघितली आम्ही. बा त्या एरियामध्ये जेवढे आमचे बा जेवढे नातेवाईक आहे बा, जेवढे आम्ही संघ जायला होतो तेवढ्या आजूबाजूला चौकशी केली. तर तिथं फक्त एकच कॅमेऱ्यामध्ये तेवढं जाणवलं की तिथून पुढे बा कुठं गेला काय ते काय असं म्हणजे पोलीस स्टेशन बा असं आम्हाला लागन तसं सहकार्य करीत नाही बा असं.
आता पोलीस स्टेशनने जर सहकार्य वेळेवर केलं असतं तर आतापर्यंत त्यांचा शोध लागला.
हो, आता डिपार्टमेंटचा माणूस असं आहे साहेब का बा ड्युटी करीत असताना जर असं होत असेल तर तसं मग ती लाजरवाणी गोष्ट आहे. पोलीस डिपार्टमेंट याची काळजीने दखल घेतली पाहिजे बा. ड्युटी असताना माणूस जर बा त्यांचंच काम बघण्यासाठी तिकडे जात असेल, जर तिथून गायब होत असेल तर म्हणजे तसं तर लाजरवाणी गोष्ट आहे. असं पोलीस डिपार्टमेंट याच्यामध्ये जास्तीत जास्त लक्ष घालावं अशी आमची इच्छा आहे.
तर काय सांगाल, जे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, तर काय सांगाल आता तुमच्यावर जे पोलीस बांधव होते अजूनही तुमच्यावर आता सैरावैरा तुम्ही धावताय रात्रंदिवस, ना जेवण ना पाणी, पण सैरावैरा आता इथं मिळेल तिथं मिळेल या आशेनं तुम्ही फिरताय, तर काय सांगाल आता तुमची परिस्थिती ओढवली, सामान्य नागरिक असता तर खूप बिकट परिस्थिती झाली असती, तुम्हाला जर पोलीस बांधव थोडं सहकार्य मतलब बातचीत तरी करत असेल तुमच्यासोबत, तर काय सांगाल देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील.
आमचं असं आहे, फडणवीस साहेबांना किंवा शिंदे साहेबांना आमचं एकच असं बोलणं आहे का बा जे तुमच्या जे एवढ्या अंडरखाली जेवढे हे पोलीस स्टेशन आहे इथले बा, त्यांना त्वरित तुम्ही फोन करून बा सांगा बा, तुमच्या ड्युटी करीत असताना जर तुमच्या पोलीस स्टेशनची जबाबदारी असताना जर तुम्ही माणूस जर शोधण्याचं काम असं स्लो गतीनं चालू आहे का, याच्यामध्ये कुठेतरी हलगर्जीपणा आम्हाला असं जाणवतं बा का आजचा 5वा दिवस आहे, 4 तारखेची घटना आहे, आज 9 तारीख आहे. अक्षरशः आमचं म्हणजे हे झालं, म्हणजे इकडं बघून तिकडं बघून अक्षरशः जेवढे नातेवाईक येईल इथं हे सगळे बघून बघून थकले, पण पोलीस स्टेशन असं काय आम्हाला रिस्पॉन्स देत नाही बुवा का बुवा आम्ही चला इकडं चला किंवा तुम्ही तिकडं चला बुवा, इकडं आम्हाला क्ल्यू भेटला त्याचा काहीतरी इकडं लोकेशन आहे बस. आणि एक तर काय झालं, मोबाईल स्विच ऑफ असल्यामुळं त्याचं लोकेशनसुद्धा भेटणं शक्य नाही बुवा असं. मग ते पोलीस स्टेशनने बुवा म्हणायला पाहिजे बुवा आम्हाला असं इकडं तिकडं किंवा चौकातले जे कॅमेरे किंवा एखाद्या कॅमेऱ्यामध्ये तो तिथं आढळला का बा, मग तिथून पुढे कोणत्या चौकामध्ये गेला किंवा कोणत्या दिशाला तो गेला, हे पोलीस स्टेशनचं किंवा पोलीस जे कर्मचारी त्यांचं काम आहे हे कॅमेरे चेक वगैरे करणं. आणि किंवा आम्ही जरी गेलो इथं ते विचारायचं ते आम्हाला सांगते म्हणजे दाखवते नाही. हे पोलीस डिपार्टमेंटने याची काळजीने दखल घेतली पाहिजे बा असं.
नाही, तुम्ही आता विचारा की त्यांचे मित्रपरिवार असेल किंवा नातेवाईक असेल त्यांना सर्व संपर्क साधला की बाबा तुमच्याकडे आलेत का म्हणून?
हो हो, आम्ही आता जेवढे आमचे नातेवाईक आहे किंवा जेवढे ग्रुप आहे वगैरे, जेवढं मीडियामार्फत जेवढं आम्हाला शेअर करता येईल तेवढं आम्ही केलं. आम्ही कॉन्टॅक्ट नंबर दिले किंवा ज्या व्यक्तीला ज्या परिसरामध्ये जिथं ही व्यक्ती आढळेल त्यांनी त्वरित पोलीस स्टेशनला किंवा आम्ही जे 4 किंवा 2 नंबर जे दिले त्यांच्यावर कॉन्टॅक्ट केलं तरी चालेल. आम्ही त्यांना जो माणूस जिथं भेटेल तिथून घेऊन तो किंवा पोलीस स्टेशनला जमा जरी केला आम्ही त्याला योग्य बक्षीस ते दिलं जाऊ शकतं असं.
तर बघू शकता, हे होते त्या पोलीस बांधवाच्या परिवाराच्या आपण व्यथा धरून घेतल्या. अत्यंत बिकट व्यवस्था आहे, कारण हे सैरावैरा 4 ते 5 दिवस झाले. आज महिला पण आहेत आणि काही पुरुष पण आहेत, ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या सेक्टरमध्ये त्यांचा शोध घेत आहेत. यांचं म्हणणं आहे की पोलीस आमचे पोलीस असून पोलिसांना सहकार्य मिळत नाही तर सामान्य नागरिकांचे काय हाल होत असतील. तर माझी आणि या परिवाराकडून सर्व मुख्यमंत्री असतील देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब असतील, त्यांनाही कळकळीची विनंती आहे की हे जे पोलीस बांधवाच्या परिवार अशी वेळ येते तर सामान्य नागरिकांचे काय हाल होत असतील, तर पोलीस प्रशासनाकडे थोडंफार लक्ष केंद्रित करावं अशी या परिवाराची विनंती आहे. आणि जे आणि नंबर दिलेले आहेत, कोणालाही हे व्यक्ती आढळल्यास, हे पोलीस बांधव आढळल्यास या नंबरवर संपर्क करा. आम्ही एक नंबर देऊ त्यांना, त्या नंबरवर संपर्क करा किंवा स्थानिक पोलीस स्टेशनला आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.